सरकारचा कार्यकाळ संपत असल्यानं मुख्यमंत्री शिंदे आज राजीनामा देण्याची शक्यता. नवं सरकार स्थापन होईपर्यंत शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री राहणार. महाराष्ट्रामध्ये भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा, दिल्लीमधल्या वरिष्ठ नेत्यांचं मत. जास्त जागा असताना मुख्यमंत्रीपद सोडणं योग्य नसल्याची भूमिका. आजच निर्णयावर शिक्कामोर्तब होणार, सूत्रांची माहिती. अमित शहा निरीक्षक म्हणून आज मुंबईमध्ये येणार. शहांच्या उपस्थितीमध्ये सीएम पदाच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. शिवसेना कार्यकर्त्यांनी एकत्र जमू नये, माझ्या समर्थनार्थ वर्षा किंवा इतर ठिकाणी एकत्र येऊ नये, मुख्यमंत्री शिंदेंचं कार्यकर्त्यांना आवाहन. शिवसैनिकांना आज वर्षावर येण्याच्या देण्यात आल्या होत्या सूचना. देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाला पाच अपक्ष आमदारांचा पाठिंबा. रत्नाकर गुट्टे, विनय कोरे, अशोकराव माने, रवी राणा आणि शिवाजी पाटलांचा पाठिंबा. भाजपचं संख्याबळ एकशे सदतीस वर. तुम्ही पुन्हा मुख्यमंत्री झाले की मी बसलोच पुन्हा उपोषणाला, मनोज जरांगेंकडून फडणवीसांचं नाव न घेता टीका. दादा भुसे, शंभूराज देसाई, उदय सामंतांनी सागर बंगल्यावर घेतली फडणवीसांची भेट. एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री करा, शिवसेनेच्या सर्व आमदारांचा आग्रह.
दररोज स्वतःला टेस्ट करत राहिलं पाहिजे, कारण टेस्ट करूनच मनुष्य बरा होतो. म्हणूनच जेव्हा हेल्थ टेस्टचा प्रश्न येतो तेव्हा मी विश्वास ठेवतो भारतातील सर्वात मोठ्या डायग्नोस्टिक कंपनीवर, ॲजिलस डायग्नॉस्टिक्स. स्वतःची टेस्ट करत राहा.
महाराष्ट्रामध्ये बिहार पॅटर्न राबवण्यात यावा, मुख्यमंत्रीपदासाठी शिंदे गटाची मागणी. शिंदेंना मुख्यमंत्री केलं जाईल, नरेश म्हस्केंकडून विश्वास व्यक्त. तर फडणवीस मुख्यमंत्री झाले तरी स्वागतच असेल, महायुतीच्या निर्णयासोबत असू, नरेश म्हस्केंचं वक्तव्य. विधानसभा निवडणुकीमधील पराभवाची जबाबदारी स्वीकारत नाना पटोलेंचा प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा. हायकमांडनं राजीनामा स्वीकारला नाही, सूत्रांची माहिती. रश्मी शुक्लांची पुन्हा पोलीस महासंचालक पदावर नियुक्ती. शुक्ला आज महासंचालक पदाचा पदभार स्वीकारणार. महायुतीच्या बैठकीमध्ये दोन दोन एकच्या फॉर्म्युल्यावरही चर्चा. दोन वर्ष भाजप, दोन वर्ष शिंदे, अजित पवार गट एक वर्ष असण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. सीएम पदासाठी दोन दोन एकचा फॉर्म्युला शक्य नाही. मुख्यमंत्रीपद अडीच अडीच वर्ष किंवा दोन दोन एक वर्ष वाटप होईल असं वाटत नाही, मुनगंटीवारांची प्रतिक्रिया. महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी कोणताही फॉर्म्युला नाही, तिघे एकत्र बसून निर्णय घेऊ, अजित पवारांकडून स्पष्ट.
आजची टेस्ट लंग्सची म्हणजे फुफ्फुसांची. एखाद्या व्यक्तीकडे किती ताकद आहे हे बाहूंनी नाही, फुफ्फुसांवरून कळेल. तुम्ही पण टेस्ट करा, वाढदिवसांना कामी येईल. त्यामुळे जेव्हा हेल्थ टेस्टच्या बाबतीत माझा भरोसा आहे भारतातील सर्वात मोठ्या डायग्नॉस्टिक कंपनीवर, ॲजिलस डायग्नॉस्टिक्स. स्वतःला टेस्ट करत राहा.
मुख्यमंत्रीपदासाठीच्या दोन दोन एकच्या फॉर्म्युल्यावर कोणतीही चर्चा नाही, अजित पवार गटाच्या सुनील तटकरेंची माहिती. केंद्रीय नेतृत्व मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घेतील, फडणवीस, शिंदे आणि अजित पवार तिघेही बसून निर्णय घेतील, बावनकुळेंची माहिती.
शिंदे सुरुवातीला सलग एक वर्ष आणि नंतर भाजप चार वर्ष मुख्यमंत्रीपदी राहील असं मला वाटतंय, आमदार रोहित पवारांनी व्यक्त केला अंदाज. शिंदे, फडणवीस आणि दादांमध्ये सरकार स्थापनेबाबत पंधरा मिनिटं चर्चा. दिल्लीमध्ये भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांसोबत चर्चेच्या फेऱ्या. मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीसोबत वीस मंत्र्यांचा शपथविधी होणार. भाजपचे दहा तर शिवसेना एनसीपीचे प्रत्येकी पाच मंत्री शपथ घेणार, सूत्रांची माहिती. माझ्या मतदारसंघातून सर्वाधिक लीड, मला संधी द्यावी, शिंदेंनी ठरवलं तर मला मंत्रिपद नक्की मिळणार, प्रकाश सुर्वेही मंत्रिपदासाठी इच्छुक. विधानभवन परिसरातही नव्या आमदारांच्या शपथविधीची तयारी सुरू. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधीसाठी तयारी. जरी फडणवीस असले तरी तुम्हीही वीस आहात, पुरून उरा, उद्धव ठाकरेंचा नवनिर्वाचित वीस आमदारांना कानमंत्र. ठाकरे गटाकडून विधिमंडळ सचिवालयाला पत्र. विधानसभेचा विरोधी पक्षनेता निवडीचे नियम लिखित द्यावेत, ठाकरे गटानं लिहिलेल्या पत्रामध्ये सचिवालयाकडे मागणी. ठाकरे गटाच्या पराभूत उमेदवारांची आज मातोश्रीवर बैठक. दुपारी साडेबाराच्या बैठकीमध्ये पराभूत उमेदवारांना उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या पराभूत उमेदवारांची आज सकाळी अकरा वाजता वाय बी चव्हाण सेंटरवर बैठक. पराभवाच्या कारणांसंदर्भात शरद पवार, जयंत पाटलांच्या उपस्थितीमध्ये बैठक. दोन हजार चौदा पासून ठाकरे ब्रँड संपवण्यासाठी मोदी शहा काम करतायत. ज्यांना ज्यांना राज्याविषयी आस्था आहे त्यांनी एकत्र यावं, संजय राऊतांचं आवाहन. मुंबईतल्या अंधेरी, जोगेश्वरी, खार, वांद्रे परिसरात पुन्हा योगींचे पोस्टर्स. बटेंगे तो कटेंगे, स्ट्राईक रेट पंच्याण्णव टक्के, पोस्टर्सवर उल्लेख. मातोश्री बाहेर ठाकरे गटाकडून बॅनरबाजी. लढता लढता हरलो तरी हरल्याची मला खंत नाही, अशा आशयाचा बॅनरवर मजकूर. मुख्यमंत्री Eknath Shinde मुख्यमंत्री एकच Eknath Shinde, अकोल्यामध्ये बॅनर. शिंदे गटाचे राज्य समन्वयक रामेश्वर पवळांकडून बॅनरबाजी. अकोला शहरातील विविध चौकामध्ये बॅनर लावले. नागपूरमध्ये अनिल देशमुखांच्या घरासमोर पवार गटाला डिवचणारे होर्डिंग्स. महाराष्ट्रानं ठरवला राष्ट्रवादीचा खरा वारसदार. तुतारीच्या नवनियुक्त दहा आमदारांचेही आता अजितदादा हेच वाली, होर्डिंग्सवर उल्लेख. देवाभाऊ भावी मुख्यमंत्री, नागपूरच्या धरमपेठ परिसरात बॅनरबाजी. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या अभूतपूर्व विजयानंतर बॅनरबाजी. Eknath Shinde मुख्यमंत्री व्हावेत यासाठी ग्रामदैवतेकडे साकडं. अहिल्यानगरमधल्या शिवसैनिकांचं ग्रामदैवत विशाल गणपतीला साकडं. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी मानले मतदारांचे आभार. राज्यामधील लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडका शेतकरी, युवा, ज्येष्ठ नागरिक यांनी शिवसेनेवर दाखवलेल्या विश्वासासाठी मानले आभार. अजित पवार आमच्या आमदारांना फोन करून आमच्याकडे या असं बोलतात, जितेंद्र आव्हाडांचा आरोप. तर आमच्याकडून तिकडे कोणीही जाणार नाही, आव्हाडांचं स्पष्टीकरण. पिपाणीमुळे आमचं नुकसान झालंच, नावामुळेही नुकसान झालंय. एकाच नावाचे अनेक उमेदवार असल्यानं नुकसान झालं, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असलेल्या थोरातांचा पराभव केला, संगमनेरला भयमुक्त केलं याचा आनंद आहे, अमोल खताळांचं वक्तव्य. तर थोरातांनी केवळ घराणेशाहीचं राजकारण केल्याचा खताळांचा आरोप.
यापुढे थेट महायुतीमध्ये जायला हवं, युतीमध्ये नसल्यानं महायुतीच्या नेत्यांनी सहकार्य केलं नाही, मनसेच्या नेत्यांची राज ठाकरेंपुढे बैठकीमध्ये भूमिका. अजितदादांचे आमदार दिलीप वळसे पाटलांनी घेतली शरद पवारांची भेट, प्रतिष्ठान संदर्भात चर्चा, कुठलीही राजकीय बैठक नव्हती, पवारांच्या भेटीनंतर वळसे पाटलांची प्रतिक्रिया. रोहित पवार आणि अजित पवारांची कराडच्या प्रीती संगमावर भेट, थोडक्यात वाचलास, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं बघ, दादांचा रोहित पवारांना मिश्किल टोला. कर्जत जामखेडमधील माझा पराभव हा नियोजित कट, अजित पवार कटामध्ये सहभागी झाल्याचं दिसतंय, भाजप नेते राम शिंदेंचा आरोप, तर पराभव झाल्यानं दादांवर खापर फोडण्याचा केविलवाणा प्रयत्न असल्याचं रोहित पवारांचं प्रत्युत्तर. अजित पवारांची सभा झाली असती तर रोहित पवार पराभूत झाले असते, प्रवीण दरेकरांची प्रतिक्रिया. लोकसभेला माझी चूक झाली हे सांगून दमलो, माझ्या विरोधात सख्या पुतळ्याला उभा करण्याची गरज नव्हती, इतर उमेदवार देता आला असता, बारामतीमधल्या विजयानंतर अजित पवारांची प्रतिक्रिया. राजीनामा देण्याबाबत अजून कुठलीही चर्चा नाही, डाकूगिरी करणाऱ्या लोकांना हे काही नवीन नाही, नाना पटोलेंचं राजीनाम्याच्या चर्चांवर उत्तर, तर महाराष्ट्राच्या निकालावर पटोलेंशी दिल्लीमधल्या वरिष्ठांशी चर्चा झाल्याची माहिती. पराभवाची जबाबदारी एका व्यक्तीची नाही तर सामूहिक, पटोलेंच्या राजीनाम्याच्या चर्चांवर संजय राऊतांची प्रतिक्रिया. शंका येऊ नये म्हणून छोटं राज्य विरोधकांना, मोठं राज्य सत्ताधाऱ्यांना, निवडणुकांमध्ये गमतीचा चेंज दिसतो, शरद पवारांचं वक्तव्य. पवारांकडून हरियाणा, काश्मीर, महाराष्ट्र, झारखंडच्या निकालाचं उदाहरण. ईव्हीएमला दोष देण्याचं कारण नाही, लोकसभेला आमचा दारुण पराभव झाला, विरोधक लोकसभेला विजयी झाले ते आम्ही मान्य केलं, विरोधकांच्या टीकेला अजित पवारांचं उत्तर. एवढा मोठा विजय होऊन सुद्धा भाजपाला विजयोत्सव साजरा करता येत नाही, पोस्टल मतदान आणि ईव्हीएमच्या कलांमध्ये तफावत, रोहित पवारांचा आरोप. भाजपा प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचा जिल्हाध्यक्षांसोबत संवाद. राज्यामधल्या निकालानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सज्ज होण्याचे आदेश. गेल्या पाच वर्षांपासून सोलापूर जिल्ह्याला मंत्रिपद न मिळाल्यानं यंदा दोन मंत्रिपदाची अपेक्षा. सचिन कल्याण शेट्टी आणि समाधान आवताडेंचं नाव आघाडीवर, महायुतीचे चार उमेदवार विजयी. नंदुरबारच्या शहादाचे भाजपा आमदार राजेश पाडवींचे भावी कॅबिनेट मंत्री म्हणून झळकले बॅनर. तळोदा शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी. हिंगोली शहरामध्ये संतोष बांगरांचे भावी मंत्री म्हणून बॅनर झळकले. बांगरांच्या समर्थकांनी लावले मंत्रिपदाचे बॅनर. शरद पवार गटाचे उमेदवार राजेश टोपेंचा अटीतटीच्या लढतीमध्ये पराभव. टोपेंकडून समाज माध्यमांवर सुरेश भट यांची कविता पोस्ट. कवितेतून टोपेंच्या भावना व्यक्त. रणजितसिंह मोहिते पाटलांनी विरोधात काम केलं. मोहिते पाटलांना थारा न देण्याची तिन्ही नेत्यांना विनंती केली. राम सातपुतेंची प्रतिक्रिया. सोलापूरच्या माढ्यामध्ये अजितदादा गटाच्या मिनल साठेंसह दहा उमेदवारांचे डिपॉझिट जप्त. डिपॉझिट जप्त झालेल्या उमेदवारांमध्ये वंचितच्या राहुल चव्हाण यांचा समावेश. भाजपचे आमदार दादाराव केचेंकडून राजकीय संन्यासाचा निर्णय मागे. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर राजकीय संन्यासाचा निर्णय मागे. नागपूर जिल्ह्यामधील बारापैकी अकरा मतदारसंघात वंचित बसपाच्या उमेदवारांची अमानत रक्कम जप्त, तर मतदारांनी वंचित बसपावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला. नांदेड जिल्ह्यामधल्या काँग्रेसच्या पराभूत उमेदवारांचा रेवंत रेड्डींनी मागवला अहवाल. पक्षविरोधी काम करणाऱ्यांवर कारवाई करणार, खासदार रवींद्र चव्हाणांची माहिती.
देवाभाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत अशी जनतेची इच्छा, भाजपचे नाशिक पूर्वचे आमदार राहुल टिकलेंची प्रतिक्रिया. पुण्याच्या मुळशीचे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गंगाराम मातेरेंचा अध्यक्षपदाचा राजीनामा. संग्राम थोपटेंच्या पराभवानंतर मातेरेंचा राजीनामा, जिल्हाध्यक्षांकडे राजीनामा सोपवला. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर नव्या वर्षात महापालिकेच्या निवडणुका होण्याची शक्यता, मात्र न्यायालयामध्ये तीस याचिका प्रलंबित. शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी जालन्यामध्ये शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांचे मम्मा देवीला साकडं, शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी प्रार्थना. Eknath Shinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी विद्यार्थ्यांची श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिरामध्ये प्रार्थना. वैद्यकीय निधीमुळे बरे झालेल्या रुग्णांची सिद्धिविनायक चरणी प्रार्थना. मुख्यमंत्री एकच Eknath Shinde, अकोल्यामध्ये बॅनर. शिंदे गटाचे राज्य समन्वयक रामेश्वर पवळांनी लावले बॅनर. तुळजाईपुरामध्ये श्री काळभैरवनाथ जन्माष्टमी उत्साहात साजरी. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सपत्नीक महारुद्राभिषेक केला. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे अमरावतीमध्ये माजी आमदार अरुण अडसड यांच्या निवासस्थानी बागडे यांची भेट. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना पुण्यातील नागरिकांनी श्रद्धांजली वाहिली. शहीदांच्या प्रतिमेसमोर मेणबत्ती तसंच पुष्प अर्पण. पालघरमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, दोन तरुणांनी धमकावून अत्याचार केला. मनोर पोलीस ठाण्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. नंदुरबारमध्ये तळोद्याहून धनपूरकडे जाणाऱ्या एसटीचा अपघात. तळोदा शहरापासून काही अंतरावरील रांजणी फाट्याजवळ बस पलटली. एसटीमधील तीसहून अधिक प्रवासी जखमी. चारचाकी वाहनाची रस्त्यावरील नागरिकांचा दुचाकी आणि चारचाकीला धडक. अपघातामध्ये दोघे गंभीर जखमी, खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू. छत्रपती संभाजीनगरमध्ये अठ्ठेचाळीस तास पाणीपुरवठा बंद राहणार. जलवाहिन्या स्थलांतरित करण्यासाठी पाणीपुरवठा बंद राहणार, पालिका प्रशासनाची माहिती. वाशिम जिल्ह्याच्या रेशन दुकानामध्ये अंत्योदय शिधापत्रिका धारकांची साखर पाच महिन्यांपासून रखडली. साखर मिळत नसल्यानं लाभार्थ्यांमध्ये नाराजी. वाशिमच्या नागपूर संभाजीनगर हायवेवरील काटेपूर्णा पुलावर जीवघेणे खड्डे. खड्ड्यांमुळे वाहन चालकांची मोठी कसरत. स्थानिक प्रशासन काय करतंय, स्थानिकांचा सवाल. नंदुरबार शहरातून जाणाऱ्या नेत्रंग शेवाडी महामार्गाची दुरवस्था, रस्ता दुरुस्त करण्याची नागरिकांची मागणी. निवडणुकीमुळे रस्त्याचं काम रखडलं होतं. रत्नागिरीच्या जयगड बंदरामध्ये मोठ्या प्रमाणात छोटे मासे आढळले. मासे पाहण्यासाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. जालना जिल्ह्यामध्ये थंडीचा जोर वाढला. सर्दी खोकल्याच्या रुग्णांमध्ये वाढ. थंडीचा कडाका वाढल्यानं वातावरणामध्ये गारठा. बीड जिल्ह्यामध्ये कापूस खरेदीला सुरुवात. कापसाला सहा हजार आठशे रुपयांचा दर. दर अपेक्षित हमीभावापेक्षा कमी असल्यानं शेतकरी नाराज. सोलापूरच्या करमाळा बसस्थानकातून महिलेला महिलेच्या पिशवीमधून दागिने लंपास केल्याची घटना. अज्ञात चोरट्याविरोधात पोलिसात गुन्हा दाखल. पोलिसांकडून चोरट्याचा तपास सुरू. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील बोगदा वाहतुकीसाठी तात्पुरत्या स्वरूपात बंद. मुंबईहून गोव्याकडे जाणारी आणि गोव्याहून मुंबईकडे येणारी वाहतूक कशेडी घाट मार्गे वळवण्यात आली. पुण्याहून देशांतर्गतसह आंतरराष्ट्रीय विमान उड्डाणांमध्ये वाढ. पुण्यातून दुबई आणि बँकॉकसाठी थेट विमानसेवा. आता पुण्यामधून होणाऱ्या आंतरराष्ट्रीय उड्डाणांची संख्या चारवर. म्हाडाच्या कोकण मंडळाची सोडत लांबणीवर अर्ज विकृती स्वीकृतीला प्रतिसाद न मिळाल्यामुळे मुदतवाढ देण्याची नामुष्की. कर्मचारी भविष्य निर्वाह.